आपण पाहत आहात महाराष्ट्रातील number 1 channel Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. एमडी ड्रग्स विक्रेत्याला लक्ष्मीनगर पोलिसांचा दणका, 40 हजारांची एमडी ड्रग्स जप्त. लक्ष्मीनगर पोलीस स्टेशन हद्दीत एमडी ड्रग्स विक्रीसाठी येणाऱ्या एका तरुणाला पोलिसांनी सापळा रचून अटक केली. येरवडा येथील गवळीवाडा दर्गा परिसरात ही कारवाई करण्यात आली. जावेद अफजल शेख, वयवर्ष 23, राहणार भीमनगर, येरवडा असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र कदम यांनी दिलेल्या माहितीनुसार पोलिसांना गुप्त बातमीदाराकडून एमडी ड्रग्ज विक्री करण्यासाठी एक जण येणार असल्याची माहिती पोलीस अंमलदार कांबळे यांना मिळाली. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक नंदकुमार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सावंत, पोलीस अंमलदार कांबळे, शिंदे, जाधव, गायकवाड, वाघमारे यांनी सापळा रचत आरोपीला अटक केली. त्याच्याकडून 2 ग्रॅम 2 मिलीग्रॅम एमडी ड्रग्ज, बाजार मूल्याप्रमाणे 40,000 रुपयांचे ड्रग्ज जप्त करण्यात आले. पोलीस उपायुक्त चिलुमुला रजनीकांत, सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील जैतापूरकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र कदम यांच्या नेतृत्वाखाली ही यशस्वी कारवाई करण्यात आली. पोलिसांच्या या कारवाईमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. Action Maharashtra News, Pune.
सदरचा आरोपी.
सदरच्या आरोपीचं नाव आहे नायाब अफाक शेख, वय 23. हा राहिला आहे मंगळवार पेठेमधला आरोपी आहे. वेल एज्युकेटेड आहे, इंजिनियर आहे पोरगा. एअरक्राफ्ट विमानतळा कामाला होता. गेली 8 दिवस आमच्याकडे फक्त इन्फॉर्मेशन होती. त्याच्यावरती एपीआय नंदनवार साहेब आणि भीमराव कांबळे, एपीआय सावंत साहेब, एक विशेष टीम आम्ही एक पथक तयार केलं होतं की फक्त यांचा फॉलोअप घ्यायचा. 4 तारखेला हे आल्यानंतर ह्याचा एक साथीदार बरोबर होता. हे आले, आम्हाला जी गोपनीय माहिती मिळाली होती त्याप्रमाणे यांचा हुलिया पण आम्हाला समजला, यांचं लोकेशन आम्हाला भेटत होतं. यांना ताब्यात घेतल्यानंतर दुसरा जो ह्याचा जोडीदार होता आदिल शेख म्हणून, तो गाडी घेऊन इथून फरार झालेला आहे. पण ह्याला ताब्यात घेतल्यानंतर ह्याच्या अंगझडतीमध्ये ब्राऊन शुगर मिळालेलं आहे. लागले पंचनामा वगैरे करून त्या ठिकाणी सील करून आम्ही त्याला ताब्यात घेतलेला आहे. याच्यामध्ये आरोपीकडे कसून चौकशी केली असता सदरचा आरोपी राहिला आहे मंगळवार पेठेत, पण तो या ठिकाणी घ्यायला आला होता. तो आता सध्या उडवाउडवीची उत्तर देतोय, पण सत्य लवकरच बाहेर. टोटल एमडी 2 ग्रॅम आणि 5 मिली मिळालेले आहे. त्याची बाजारभावाप्रमाणे किंमत 25 ते 30 हजार रुपये आहे. त्याचा मोबाईल वगैरे जप्त केलेला आहे. त्याच्यामध्ये धागेदोरे आम्हाला लागलेले आहेत. म्हणजे मग मोठं रॅकेट असल्याची शक्यता नाकारते.
नाही, ह्याच्यामध्ये असं म्हणता येणार नाहीये, कारण याने ज्याच्याकडून घेतलाय त्याचं पण नाव आम्हाला समजलेलं आहे. एक थोड्याच वेळात त्याला पण आम्ही ताब्यात घेत आहोत. याच्यामध्ये एक आरोपी फरार दाखवलेला आहे. पण तो आल्यानंतर आपल्याला चेन ऑफ इन्व्हेस्टिगेशन करता येईल. तो कुठून आणला, काय आणला, कोणासाठी आणला, कुठे घेऊन चालला होता, याच्या अगोदर किती वेळा तो या ठिकाणी आला होता. 100% कारवाई सुरू राहणार आहे. 100% अशा कारवाई सुरू राहणार आहे. लक्ष्मीनगर एकदम शांत होणार आहे.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.